हुपरीचे सुपुत्र आर्यन जाधव यांनी नौदल शिबिरातील शिप मॉडेलिंग स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत सुवर्णपदक पटकावलं. त्यांच्या यशामुळे हुपरी शहरवासियातून आनंद उत्सव साजरा होतोय. हातकणंगले तालुक्यातील हुपरीचे सुपुत्र आणि चांदी उद्योजक मंदार जाधव यांचे सुपुत्र महाराष्ट्र नौदल एनसीसी कॅडेट आर्यन यांनी नौदल शिबिरात महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. अखिल भारतीय नौसैनिक दलाच्या शिप मॉडेलिंग स्पर्धेत त्यांनी सुवर्णपदक पटकावलंय. नौदलाचे मेजर जनरल योगेंद्र सिंग आणि सिद्धार्थ चावला यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते त्यांना सुवर्णपदक प्रदान करण्यात आलं. पुणे इथल्या छत्रपती शिवाजी मेमोरियल सोसायटीच्या एनसीसी विभागात आर्यन जाधव शिकत आहेत. शिप मॉडेलिंग स्पर्धेत अभिमानास्पद कामगिरी करत सुवर्णपदक पटकावून त्यांनी दैदिप्यमान इतिहास रचलाय. या शिबिरात विविध राज्यातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता, तर देशातील एक्कावन्न विद्यार्थी शिप मॉडेलिंग या प्रकारात सहभागी झाले. त्यामध्ये महाराष्ट्रातून आर्यन जाधव आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी सुवर्णपदक पटकावलंय. आर्यन जाधव यांच्या ऐतिहासिक कामगिरीत वडील मंदार, आई अर्चना, आजोबा मारुती, आजी विमल यांच्यासह शिक्षकांचं मार्गदर्शन मिळालंय. दरम्यान हुपरी परिसरातील ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रमंडळींनी फटाक्याची आतषबाजी करत आर्यनच्या यशाबद्दल आनंद उत्सव साजरा केला.